दादा नमस्कार.
नमस्कार.
राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भामध्ये जी आर काढलेला आहे. तुम्ही मंडळी सगळे रात्रंदिवस आरक्षण मिळावं म्हणून प्रयत्न करत होतात. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
अ, नमस्कार, जय शिवराय. अ, खरं तर मी अ, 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 जरांगे पाटलांचं या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. गेले किती दिवसापासून अ, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आंदोलन त्यांनी पुकारलं आणि लाखोच्या संख्येने मराठे त्याच्यामध्ये सामील झाले. आपण जर पाहिलं असेल पन्नास नाही, शंभर नाही, दोनशे नाही तर तीनशे तीनशे एकरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सभा झाल्या. आज जर आपण पाहिलं तर मुंबईसारख्या ठिकाणी लाखो मराठे त्या ठिकाणी अ, पोहोचले आणि साहजिक आहे का शासनाला, सरकारला त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागला. आणि आपण आपण पाहत असाल तर जुन्नर तालुक्यातील अनेक मराठा बांधवांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचा क्षण आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी चौका चौकामध्ये सगळे मराठे त्या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करत आहेत. या आंदोलनामध्ये आपल्या तालुक्यातील बहुसंख्य मराठे त्या ठिकाणी सामील झाले. अनेकांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलं, अनेक घडामोडी या निमित्तानं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि नक्कीच आज जर पाहिलं तर चौपन्न लाख नोंदी या मराठ्यांच्या त्या ठिकाणी सापडल्या. त्या सापडत असताना त्याच्यामध्ये आ-, नक्कीच का वंशावळीनुसार सगळे सोयरे हा शब्द त्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न या निमित्तानं जरांगे पाटलांच्या माध्यमातून झाला आणि नक्कीच आता कुटुंबातील सगळ्या सदस्यांना कुणबीचे दाखले आणि त्या ठिकाणी मिळतील आणि आरक्षणामध्ये हे सगळे मंडळी सामील होतील. मी जरांगे पाटलांचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, तमाम मराठा बांधवांचं, जुन्नर तालुक्यातील सगळ्या, अ, सहकाऱ्यांचं ज्यांनी या आंदोलनामध्ये प्रामुख्याने भूमिका आपल्या बजावल्या त्यांचं अभिनंदन करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.